आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ते स्वतः मोठे गुन्हेगार आहेत. मी जबाबदारीनं बोलतो, शशिकांत शिंदे हे राज्य सरकारच्या जमिनींच्या अपहारातले प्रचंड मोठे गुन्हेगार आहेत. त्यांनी प्रचंड पैशाचा अपहार केलेला आहे. आजही ते फरार आहेत, त्यांना जामीन मिळालेला नाही. आज जो फरार गुन्हेगार आहे तो पोलिसांना आणि प्रशासनाला नैतिकता दाखवतो. जर प्रशासनानं अलर्ट लेवलला आलं तर आपल्याला जेलला जावं लागेल, हा विचार त्यांनी केला पाहिजे. पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना जो TDRचा घोटाळा झाला, मुख्य सचिव त्या काळातले, त्यांनी हा घोटाळा हायकोर्टाच्या निर्देशानुसार पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला, ज्याच्यामध्ये 467, 13(2), 309, 409, 406 सारखी लाईफ सेंटेन्स असणारी गंभीर सजा असणारी कलमं त्यावेळच्या राज्य सरकारने लावली होती आणि हायकोर्टाने लावली होती. आजही त्या केसमध्ये त्यांना जामीन नाही आहे. मी जबाबदारीनं बोलतो, शशिकांत शिंदे हा फरार गुन्हेगार आहे आणि शेतकऱ्यांचे पैसे खाऊन फरार झालेला गुन्हेगार आहे आणि हे सिद्ध कोर्टाच्या निर्देशानुसार झालेलं आहे. त्यांनी पहिल्यांदा स्वतःच्या जामिनाचं बघावं आणि नंतर आमच्याबद्दल विचार करावा.
त्यांच्यावर खासदारकीच्या वेळेसुद्धा टांगती तलवार होतीच अटकेची. त्या संदर्भात काय झालं की बाबा पोलीस असे का गप्प बसले? एकतर फरार म्हणून आपण कागदोपत्री पण त्यावेळेस दाखवलं होतं की त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत.
आपण पत्रकारांनी माहिती घ्यावी, वाशीच्या कोर्टात जावं आणि त्यामध्ये किंवा तुम्ही ऑनलाईन FIRs काढावे, त्यांच्या स्वतःचा ॲफिडेविट पाहावं, ते सगळे गुन्हे त्याचा तपशील वकिलांच्या मार्फत घ्यावा आणि ते गुन्हे कधी दाखल झालेत. त्यांना फक्त राजकीय भांडवल करायचं होतं त्यावेळेला आणि जनतेची सिंपती घ्यायची होती, भावनिक लाट तयार करायची होती, म्हणूनच या ठिकाणी त्यांनी त्या सगळ्या गोष्टीचं षडयंत्र रचलं होतं. मला अटक करतील, मला असं करतील, ह्या ते फक्त भावनिकता वाढीच लावतायत. माझं एकच म्हणणं आहे त्यांना, तुम्ही आजपर्यंत जे शेतकऱ्यांचे पैसे खाल्लेत ते पैसे माघारी करा. जे 67 गाळे तुम्ही आणि तुमच्या कुटुंबियांनी या ठिकाणी गोरगरीब सामान्य शेतकऱ्यांच्या मुलाचे लाटलेले आहेत ते गाळे तुम्ही माघारी दिले पाहिजेत.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही माथाडी कामगार स्वतःला भासवून स्वतःचा पगार 72,000 रुपयेपेक्षा कमी आहे याचं ॲफिडेविट, खोटं ॲफिडेविट देऊन तुम्ही 6 कोटी रुपयाचं घर या ठिकाणी वाशीमध्ये घेतलेलं आहे. हे बोगस कागदपत्राच्या आधारे दस्तावेज करून आपण काम केलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी राज्य सरकारच्या नुकसान करणाऱ्या आहेत. पहिल्यांदा तुम्ही त्या माघारी करणं ही तुमची नैतिकता आहे आणि ते नैतिकता ज्यावेळेला तुम्ही नैतिकतेवरती बोलता त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडून होणं अभिप्रेत आहे.
महेश शिंदे हे आता थोडेसे पूर्णपणाने वायबल झालेले आहेत. त्यांना आता कुठलेच आरोप करता येत नसल्यामुळे ते आता अशा प्रकारचे वाह्यात आरोप करण्याचा त्या ठिकाणी आणि लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करताय. माझं म्हणणं असं आहे महेश शिंदेंना की आपणच ह्या केसेस तुमच्याच सरकारने माझ्यावर खोट्या गुन्हे दाखल करण्याच्या बाबतीमधले निर्णय घेतले. जे बाकीच्या राज्यकर्त्यांना जसं लोकशाहीच्या माध्यमातून पराभव करता येत नाही, अडवता येत नाही म्हणून त्या ठिकाणी माझ्यावर याच महेश शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अशा प्रकारचे गुन्हे मागच्या वेळेला निवडणुकीच्या अगोदर 2 दाखल केलेले आहेत. आणि त्यामुळे त्यांनी मला सांगायची गरज नाही, तरीसुद्धा मी आहे तिथं ठाम आहे. तुमच्यासारखा गद्दार नाही आहे, तुमच्यासारखा पैशासाठी विकला गेलेलो नाही आहे. आणि तुम्ही भ्रष्टाचाराचं बोलूच नका. तुम्ही जेवढे जेवढे पार्टनर तुमच्या कंपनीमध्ये राहिलेले आहेत त्या कंपनीमधले पार्टनर तुमचे का सोडून गेले, त्यांना का बाहेर काढलं, तुम्ही काय केलं? तुमची कपटनीती आयुष्यामध्ये सुरुवातीपासून आजपर्यंत आहे तशीच अजून चालू राहिलेली आहे. तुमचा पण भांडाफोड मी निवडणुकीच्या वेळेला करणार आहे. त्यावेळेला तुम्ही कुठं कुठं काय काय उद्योग केलेले आहेत, काय काय कोणाला फसवलेलं आहे, ते सगळा जाता माझ्याकडं आहे. तो योग्य वेळी मी काढणार आहे. तुम्ही नीतिमत्तेची भाषा करू नका. आम्ही नीतिमत्तेवर आहो म्हणून 25-30 वर्ष ह्या राजकारणामध्ये टिकून आहोत. लोकसभेला मी निवडणुकीला उभा राहिलो फक्त नेत्याचा आणि पक्षाच्या आणि चव्हाण साहेबांच्या जिल्ह्यासाठी निवडणुकीला उभा राहिलो. तुमचं योगदान त्यात काही नाही आहे. मी कोरेगाव मतदारसंघात न फिरता सुद्धा मला लोकांनी इतकी मतं दिली. उदयनराजे आणि शिवेंद्रराजे आणि बाकीच्या लोकांना तुम्हाला सहकार्य नसतं तर तुम्ही मायनस गेला असता. त्यामुळे तुम्हाला हे कळलेलं आहे की इतके पैसे, इतका निधी वापरून, इतका विकासाच्या गप्पा गोष्टी करून, इतके इरिगेशन केलं म्हणून खोटं बोलून सुद्धा तुम्हाला लोकांनी साथ दिली नाही. तुम्ही 100% पडणार आहे. मी मागंही सांगितलं होतं, तुम्ही रोज जे चित्र दाखवतात, जे दिल्लीमध्ये, जे राज्यामध्ये, जे तालुक्यामध्ये आता तुम्ही घडवताय, दबाव टाकणे, आमिष दाखवणे, फसवणं, यातून ज्या पद्धतीने दिल्लीत केलं होतं काटावपात झालं. राज्यात आता काय होते ते बघताय. या कोरेगाव मतदारसंघामध्ये तीच नीती तुम्ही अवलंबलेली आहे आणि त्या नीतीला सामान्य लोक फसणार नाही. ज्यांना जायचं मागे सांगितलं त्यांना तुम्हाला खुशाल घ्या. ही निवडणूक सर्वसामान्य जनता, ही निवडणूक सर्वसामान्य तरुण, ही निवडणूक सर्वसामान्य लोकांच्या हातानं या ठिकाणी तुमचा पराभव 100% होणार आहे. आणि म्हणून हे खोटे फरार आरोपी, मग यांनी पोलिसांची नीतिमत्ता तुम्ही सांगता. त्या पोलिसांना एकदा अपघाताने आमदार झाला. आम्ही 25-25 वर्ष आमदार असताना कधी अधिकाऱ्यांशी किंवा कुठल्याही कर्मचाऱ्यांशी उद्धटपणाने बोलत नाही. तुम्ही मुख्यमंत्र्याच्या थाटात, देशाच्या पंतप्रधान थाटामध्ये त्यांना अरे तुरे आणि शिवेगाळ करता. तुम्ही मला नीतिमत्ता पोलिसांची सांगता. खाजगी जाऊन पोलिसांना विचारा तुमच्याबद्दल पोलिसांचं मत काय ते. एक अधिकारी तुमच्याबद्दल, एक कर्मचारी तुमच्याबद्दल चांगला बोलतो. किती घमेंड आहे, किती पैशाची, किती कशा प्रकारची घमेंड आहे. हा उत्मात आहे. आणि विकृती स्वभावाच्या माणसाला उत्तर नसतं. विकृती स्वभावाच्या माणसाला उत्तर हे मताद्वारे दिलं जातं. आणि म्हणून माझ्यावर भ्रष्टाचाराचा आरोप आहे. मी जमिनी लाटल्या, माझ्याकडे 67 एकर जमीन आहे, गाळे आहे आणि त्याचबरोबर मी जमीन 70,000चं उत्पन्न कमी दाखवून मी अशा प्रकारचं त्या ठिकाणी लुटालूट केली, घर घेतलं सांगताय. किती खोटं बोलाल? माझं घर मी माझ्या असल्या याच्यातून घेतलेलं आहे, कुठलाही अनुदान किंवा कुठला लाभ घेऊन घेतलेला नाही. मला कुठल्याही माझ्या नावावर 67 गाड्या दाखवून द्यावं. आपणच खोटी अफवा, किती खोटं बोलायचं याला प्रमाण, आपणच खोटी बोलायचं, खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं. भ्रष्टाचार झाला. तुमच्यासारखा सर्वात भ्रष्टाचारी माणूस या सातारा जिल्ह्यामध्ये किंबहुना हे महायुती सरकार 2.5 वर्षामध्ये तुमच्यासारख्या लोकांनी इतकं लुटलेलं आहे, इतकं लुटलेलं आहे की त्या असलेल्या लुट्याच्या पैशातूनच तुम्ही माणसं खरेदी करताय आणि माणसांना दबाव टाकताय. एवढी कामं विकासाची केली, एवढी कामं विकासाची केली. एक्सिलेशन अमाऊंटमध्ये असलेल्या विकासाच्या पैशावर तुम्ही इस्टिमेट डबल टिबल काढता आणि त्यातून सरकारच्या तिजोरीतले सामान्य लोकांचे पैसे तुम्ही सरळ सरळ कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून बाहेर काढून घेताय. सगळ्यात भ्रष्टाचारी तुम्ही आहात आणि याचे पुरावे आहेत.